आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहरासह जिल्ह्यातून पाच सराईत गुन्हेगार तडीपार. पुणे शहरातील हडपसर, कोंढवा, मुंढवा, बिबवेवाडी परिसरातील पाच सराईत गुन्हेगारांना पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं आहे. दोन वर्ष या कालावधीसाठी त्यांना तडीपार करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. शहरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येते आहे. त्या अनुषंगानं परिमंडळ पाचच्या कार्यक्षेत्रातील पाच सराईत गुन्हेगारांवर सत्तावीस फेब्रुवारी रोजी तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. तडीपारीच्या कालावधीत सराईत गुन्हेगार आढळून आल्यास पोलीस नियंत्रण कक्षातील एकशे बारा क्रमांकावर किंवा नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. किशोर अमर सोळंकी, वयवर्ष एकवीस, राहणार बिराजदार नगर, गल्ली नंबर तीन, कॅनॉल जवळ, वेदुवाडी, हडपसर, पुणे. जबरी चोरी, गंभीर दुखापत, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, विनयभंग यांसारखे एकूण चार गुन्हे दाखल आहेत. अक्षय अनिल पवार, वयवर्ष सत्तावीस, राहणार वेताळ बाबा वसाहत, कॅनॉलच्या डाव्या बाजूला, हडपसर, पुणे. दुखापत, जबरी चोरी यांसारखे एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. कादिर उर्फ काजू आरिफ अन्सारी, वयवर्ष एकवीस, राहणार भाग्योदय नगर, गल्ली नंबर दोन, बुशरा अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तेरा, कोंढवा खुर्द, पुणे. खुनाचा प्रयत्न, दुखापत, जबरी चोरी, चोरी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे यांसारखे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. साहिल रफिक कलादगी, वयवर्ष एकवीस, राहणार राजीव गांधी नगर, जुना बस स्टॉप जवळ, स्वामी समर्थ चाळ, अप्पर बिबवेवाडी, पुणे. खाजगी मालमत्तेचे नुकसान, मारहाण, धमकावणे, दहशत निर्माण करणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, विनयभंग यांसारखे एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. करण हरिदास जाधव, वयवर्ष चोवीस, राहणार सर्वोदय कॉलनी, मुंढवा, पुणे. जबरी चोरी, दरोडा तयारी, चोरी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, विनयभंग यांसारखे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. यांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आल्याचा आदेश पोलीस उपायुक्त डॉक्टर विजयकुमार शिंदे यांनी दिलाय. सराईत गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आमच्या रडारवरील आणखी शंभरहून अधिक गुन्हेगारांवर मोक्का एम पी डी ए तडीपारीची कारवाई करणार आहोत, असं पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.